आणायचे. जरा जोरात सांगा मागे आमचे भाऊ, लाडके भाऊ, जरा हात वर करून सांगा. तिकडे माग हो दुपट्टावाला, बननवाला लाल भाऊ, भगवा कपडे घातलेला, तुझा भगवा कपडा घातलाय काय, चिंता कशाला करतो? इकडं हो टोपीवाले भाऊ, हे तिकडं कोण आपल्या उन्हामध्ये बसल्या बिचारा आमच्या लाडक्या बहिणी, त्यांना ऊन लागून राहिले. पेंडाले पूर्ण टाकला हो अध्यक्ष. तुम्ही कमजोर, तुम्ही असं कसं लढाल? हा, काही बजेट नाही, चिंता नको करा. अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट, हे केवढ्याचं आहे ते केवढ्याचं आहे. एक पडद्याचं का लावून 50 रुपये लावल, काही काळजी नको करा. निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईल का आपला? ते हिशोबासाठी भिवून राहिले आणि मी स्टार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागते? आणि त्यामुळे राज्यावर आहे, आम्ही हिशोब देऊ. आमच्या लाडक्या बहिणीला उन्हात नाही बसवायचं यानंतर.
हेही महत्वाचं की आज गडचिरोलीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की काय खर्च करायचा ते खरा, मी महसूल मंत्री बसलेलो इकडे, कोण निवडणूक आयोग, त्यांना खर्च मी देतो. हा जो दर्प आहे भाजपचा, एकेकाळी जे चंद्रशेखर बावनकुळे या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष राहिले, सध्या ते महसूल मंत्री आहेत. एकीकडे आम्ही संविधानाच्या विरोधात जाणार नाही असं म्हणणारी भाजपा संविधानाच्या चौकटीला कशी ओलांडत आहे आणि निवडणूक आयोग काय पक्षपाती पद्धतीने काम करत आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला माझा प्रश्न आहे की काय बावनकुळे यांच्यावर निवडणूक आयोग कारवाई करण्यासाठी धजावणार आहे का? ज्या बावनकुळेंनी आज भर सभेमध्ये आपला पैशाचा मुजोरपणा दाखवत सरळ सरळ समोरच्या मतदारांना आर्थिक प्रलोभन देण्याचा प्रयत्न केला, त्या चंद्रशेखर बावनकुळेंवर, सत्ताधारी मंत्र्यावर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे का? की निवडणूक आयोग फक्त आणि फक्त विरोधकांचे उमेदवार आणि विरोधकांची निवडणूक प्रचार यंत्रणा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे, याचा आम्हाला प्रश्न.